नमस्कार. आज आपण एका मोठ्या बातमीवर बोलणार आहोत, नोकियाबद्दल.
हो, ऐकलं मी. त्यांच्या सिस्टममध्ये कुणीतरी घुसल्याची चर्चा आहे ना?
हो, एका सायबर गुन्हेगार ग्रुपने Tsar0Byte असं नाव आहे त्यांचं, दावा केलाय की त्यांनी नोकियाच्या अंतर्गत नेटवर्कमध्ये प्रवेश मिळवलाय.
अच्छा, आणि हे कसं केलं म्हणे त्यांनी?
त्यांनी थेट नोकियाला नाही, तर त्यांच्या एका बाहेरच्या कंत्राटदाराच्या सिस्टीमला लक्ष्य केलं. म्हणजे जी सिस्टीम नोकियाचे अंतर्गत साधनं डेव्हलप करण्यासाठी वापरली जाते, तिथून त्यांनी प्रवेश मिळवला असं त्यांचं म्हणणं आहे.
बापरे, म्हणजे सप्लाय चेन अटॅकचा प्रकार दिसतोय ला.
बरोबर. आणि यामुळे तंत्रज्ञान वर्तुळात बरीच खळबळ आहे. आज आपण याच कथित सायबर हल्ल्याबद्दल जरा खोलात जाऊन बोलूया. नोकिया काय म्हणताय, नक्की काय धोका आहे आणि हे जे वेंडर सिक्युरिटीचे मुद्दे आहेत त्यावर पण लक्ष देऊ.
नक्कीच, सुरुवात करूया.
तर हा जो Tsar0Byte group आहे, त्यांनी डार्कवेब फोरमवर हा दावा केलाय आणि काही जण म्हणतायत की हा गेल्या काही वर्षांमधला नोकियावरचा सर्वात गंभीर डेटा चोरीचा प्रकार असू शकतो.
किती डेटा चोरलाय म्हणे?
त्यांनी दावा केलाय की जवळपास 94,500, म्हणजे जवळजवळ 95,000 कर्मचाऱ्यांचा अंतर्गत डिरेक्टरी डेटा त्यांच्या हाती लागलाय.
95,000, खूप मोठा आकडा आहे हा. आणि डेटामध्ये काय आहे हे महत्वाचं.
हो, तेच तर. हॅकरने जी लिस्ट दिली आहे त्यानुसार कर्मचाऱ्यांची पूर्ण नावं आहेत, त्यांचे contact details, corporate emails, phone numbers.
म्हणजे सगळी बेसिक माहिती.
एवढंच नाही, त्यांची पदं काय आहेत, कोणत्या विभागात काम करतात, लिंक्डइन प्रोफाईलचे काही ट्रेसेस, बाहेरच्या पार्टनर्ससोबतचे काही डॉक्युमेंट्स आणि लॉग्स, ID numbers आणि अगदी कंपनीची हायरार्की मॅप्स पण.
अरे देवा, ही तर खूपच संवेदनशील माहिती झाली. म्हणजे नुसती नावं आणि नंबर नाहीत, तर कंपनीची अंतर्गत रचना पण उघड झाली आहे.
हो ना, याचा गैरवापर कसा होऊ शकतो?
अनेक प्रकारे होऊ शकतो. बघा, एक तर हल्लेखोर ही माहिती वापरून नोकियाच्या सिस्टममध्ये अजून खोलवर जायचा प्रयत्न करू शकतात. त्यांना कळलंय की कोण महत्वाचं आहे, कोणाकडे काय ॲक्सेस असू शकतो. आणि दुसरा मोठा धोका म्हणजे कर्मचाऱ्यांवर हल्ले. फिशिंग ईमेल्स पाठवणं किंवा एखाद्या कर्मचाऱ्याचं नाव वापरून, म्हणजे प्रतिरूपण करून इतरांकडून माहिती काढणं, ज्याला सोशल इंजिनिअरिंग म्हणतात.
म्हणजे धोका फक्त डेटा चोरीचा नाही, तर भविष्यातल्या हल्ल्यांचा पण आहे.
अगदी बरोबर, धोका खूप मोठा आहे.
बरं, मग नोकिया का म्हणतं यावर? त्यांची सायबर सुरक्षा टीम नक्कीच कामाला लागली असेल.
हो, त्यांनी हे दावे गांभीर्याने घेतले आहेत आणि तपास सुरू केलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
पण त्यांना काही पुरावा मिळालाय का घुसखोरीचा?
नोकिया म्हणते की त्यांच्या मुख्य प्रणालींमध्ये, म्हणजे जे कोर नेटवर्क्स आहेत, तिथे अजून तरी घुसखोरीचा ठोस पुरावा नाहीये, पण ते लक्ष ठेवून आहेत.
पण एक मिनिट, अशीच एक घटना मागच्या वर्षी पण झाली होती ना, नोव्हेंबरमध्ये?
हो, तुमचं बरोबर आहे. नोव्हेंबर 2024मध्ये इंटेल ब्रोकर नावाच्या हॅकरनी पण असंच केलं होतं.
दुसऱ्या एका कंत्राटदारामार्फत नोकियाचा सोर्स कोड आणि काही क्रेडेन्शियल्स मिळवले होते.
म्हणजे हे परत परत होतंय असं दिसतंय. थर्ड पार्टी रिस्क मॅनेजमेंटवर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय इथे.
हाच कळीचा मुद्दा आहे. हे प्रकरण फक्त नोकियापुरतं मर्यादित नाहीये. हे आपल्याला सप्लाय चेनमध्ये जे धोके वाढतायत तिकडे लक्ष वेधायला लावतंय. हल्लेखोर आता मोठ्या कंपन्यांना थेट टार्गेट करण्याऐवजी त्यांच्याशी जोडलेल्या, कदाचित कमी सुरक्षित असलेल्या कंत्राटदारांना पकडतायत.
हां, 2024-25 मधला मोठा सायबर सिक्युरिटी ट्रेंड आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. म्हणूनच आता कंपन्यांना त्यांच्या वेंडर्सच्या सिस्टीमचं खूप कडक ऑडिट करणं गरजेचं आहे. जे ते थर्ड पार्टी साधनं वापरतात त्यांचं रेग्युलर सायबर सुरक्षा मूल्यांकन व्हायला हवं.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात तसं झिरो ट्रस्ट मॉडेल.
हो, झिरो ट्रस्ट सुरक्षा प्रणाली लागू करण्याची नितांत गरज आहे.
हे झिरो ट्रस्ट म्हणजे नेमकं काय? जरा सोप्या भाषेत सांगाल का?
नक्कीच. झिरो ट्रस्ट म्हणजे कोणावरही आपोआप विश्वास ठेवू नका. प्रत्येकाची ओळख आणि परवानगी तपासा. म्हणजे नेटवर्कमध्ये कोणीही असो, जरी तो कंपनीचा कर्मचारी असला किंवा एखादी सिस्टम असली, तरी ती आपोआप सुरक्षित मानली जात नाही. प्रत्येक वेळी ॲक्सेस हवा असेल तर ओळख आणि परवानगी काटेकोरपणे तपासली जाते.
अच्छा, म्हणजे आतल्यांना पण प्रत्येक वेळी तपासायचं.
हो, विशेषतः जिथे बाहेरचे कंत्राटदार तुमच्या महत्त्वाच्या सिस्टममध्ये काम करतात, तिथे हे खूप महत्त्वाचं ठरतं.
समजलं. तर आज आपण पाहिलं की नोकियामध्ये एका कंत्राटदारामार्फत कसा कथित सायबर हल्ला झाला, त्यात कर्मचाऱ्यांच्या कोणत्या महत्त्वाच्या माहितीचा धोका आहे, नोकियाची प्रतिक्रिया काय आहे आणि यातून वेंडर सिक्युरिटी किंवा विक्रेता सुरक्षा किती महत्वाची आहे हे पुन्हा एकदा समोर आलंय.
हो, जरी ग्राहक डेटा गेला नसला तरी इतक्या मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची माहिती बाहेर जाणं हे कंपनीसाठी खूप चिंताजनक आहे.
अगदी. आणि हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं. जर हे थर्ड पार्टी वेंडर्सकडून येणारे धोके असे वारंवार समोर येत असतील, तर मोठ्या कंपन्या फक्त ऑडिट आणि मूल्यांकन यावर अवलंबून न राहता अजून काय करू शकतात? म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांच्याशी जोडलेल्या भागीदारांची सुरक्षा कशी वाढवता येईल?
बरोबर. विशेषतः जेव्हा हे भागीदार तुमच्या डेव्हलपमेंटसारख्या महत्त्वाच्या आणि संवेदनशील कामात थेट सहभागी असतात. यावर कंपन्यांना खरंच खोलवर विचार करायला हवा.